Good morning. तर आज मॉर्निंग झालेली आहे, आता 11, 11:30 वाजलेत. सगळं आवरून झालं आहे माझं आणि आता कारण की ध्रुव झोपला आहे, भांडे लावून झाले, कपडे झाले, सुवर्णाताई येऊन गेली, लादी फरशी झाली, जेवण झालं, डबे गेले. मुलांचा आज स्पोर्ट्स डे आहे. आता काय माहिती काय करतायत स्कूलमध्ये जाऊन, पण मेडल पण आजच मिळणार आहे. बघू आता काय कोणाला काय मिळते का काहीच नाही मिळत आहे. मी तेच बोलली, नाही मिळालं तरी रडत येऊ नका की आम्हाला पाहिजे आम्हाला पाहिजे, त्यांचा भरोसा नाही काय. तर आज सगळं झालेलं आहे. ध्रुव झोपला आहे. कालच्या साड्या बाकी आहेत अजून ठेवायच्या, त्या आता वरती जाऊन पहिले ठेवायच्या आहेत. म्हणजे आता ध्रुवला आंघोळ घालून नंतर. आता पहिले जेवून घेते, कारण की मेथीची भाजी चपाती झाली सकाळी आणि आता थोडासा भात लावला आहे मी, कारण की कालची डाळ केलेली मी ती अजून खूप जास्त उरली, कारण की मुलांनी जास्त खाल्ली नाही <clears throat> आणि यांच्यासाठी लावली होती. ते कधी कधी डाळ फक्त वरण भात खातात, पण काल त्यांना नव्हतं खायचं म्हणून ती थोडी उरली. म्हणून मग ती डाळ गरम करून डाळ भात आणि मेथीची भाजी चपाती खाऊयात आणि नंतर मग पुढच्या कामाला लागूयात, कारण की दुपारी एक वेगळा प्लॅन पण आहे, बघू आता होतो की नाही. साड्या राहिल्या आहेत पॅक करायच्या. ध्रुव झोपलाय म्हणून हळू बोलते.
गाईस, तर हे माझ्या भाषवीने बनवलंय आणि हे पर्स बनवलं आणि एक दोनच बनवले.
ओके, आता स्कूलमध्ये काय मिळालं सांग.
थांब, मी तुम्हाला दाखवतो. आमच्याकडे मेडल आहे.
कशामध्ये मिळालं बेटा सिल्वर?
त्याच्यात. हे बघ.
अरे वा, कॉंग्रॅच्युलेशन,
आता माझ्याकडे दोन दोन झाले.
व्हेरी गुड. बघू.
सेकंड आणि प्रियान थर्ड. हे बघ, मी सेकंड आहे, मी टू आहे.
हां, कशामध्ये आलं सेकंड?
मी लिंबू खेळलेलं.
<laughs> हां, चमचा लिंबू.
हो.
Very good. आणि
आणि अजून रनिंग फेस नाही केलं. बस फक्त लिंबूच.
हां,
मी सगळं
मग माझे पाय दुखायला चालू झाले.
मग सर ना पहिला तो रनिंग केलेलं, सरने चुकून थ्री लावलं, मग तो थर्ड लावलं त्याला.
हळू हळू.
नाही.
मग तू थर्ड आला का?
हो, थर्ड आलं माझं.
कोण आलं फर्स्ट अँड सेकंड?
मी सेकंड आला आणि तो फर्स्ट आला.
नाही, थर्ड आला.
नाही, फर्स्ट नाही, थर्ड.
थर्ड आला तू.
जा हातपाय तुझा.
तू आयुष्य उरलं. असं कर, असं.
मुलांना जेवणच वरतीच दिलं मी, वरती बेडरूममध्ये, कारण माझी साफसफाई चालू होती. खाली त्यांना ठेवत नाही, कारण की बेल वाजल्यानंतर कधी एकदा गेट उघडून बाहेर जातो असं त्यांना होतं आणि आपल्याला माहीत नाही दरवाजाच्या पलीकडे कोण उभं आहे. तर असं अर्जंटमध्ये दरवाजे खोलणं फार रिस्की होईल, म्हणून मग मी त्यांना वरतीच ठेवते जेव्हा मी वरती असेल. मग दोघांचं जेवण झालं आहे. प्रिहान तिकडे त्याच्या बेडरूममध्ये मूव्ही बघत होता आणि रुद्री माझ्याजवळ होता, तो मोबाईल बघत होता. त्याला म्हटलं 2 मिनटं ध्रुवीला सांभाळ, मी बेडशीट चेंज करून घेते. हे जे गादीला टाकलं आहे हे कवर आहे गादीचंच, ते असं दिसतं की बेडशीट आहे, पण ते आता नवीन घातलं आहे कारण की ते वॉटरप्रूफ आहे आणि कधी कधी पाणी सांडतं मुलांकडनं, कधी ध्रुवीने काही सू वगैरे केली तर ते ते गादीपर्यंत जाऊ नये म्हणून मग ते कवर घातलं आहे. आणि बेडशीट चेंज करून मग परत खाली गेलो, जेवण बनवलं, कारण की संध्याकाळचे 5-5:30 वाजले होते.
हा माझा मोबाईल पकडतोय.
हा ब्लेझर रुद्राचा आहे, त्याच्या फर्स्ट बड्डेला त्याच्या नानीनी घेतला होता आणि आता त्याच्या फर्स्ट बड्डेनंतर त्यांनी काही घातलाच नाही तो. मग आता ध्रुवसाठी मी घेऊन आली तो परत, म्हणजे मी दिला होता की अबीरला घाल, हे घाल, पण मग त्यांना झालाच नाही तो कोणालाच, त्याच्यामुळे कोणीच घातला नाही. आता परत ध्रुवसाठी घेऊन आली, तर ध्रुवला पण एकदा घालेन, कारण की नवीनच्या नवीन अजिबात काहीच झालेलं नाही त्याला. फायनली सगळे ठेवून झालेत आणि यावेळेस मी थोडं आत भरून ठेवलं आहे, म्हणजे याच्यातून कळतं आपल्याकडे म्हणजे या पाऊचमध्ये काय काय आहे आणि थोडं मेस पण नाही होत, म्हणजे अनइवन कपडे सगळे राहत होते, म्हणजे थोडे छोटे मोठे असे सगळे, म्हणून मी एका अशी थोडी आयडिया केली आहे आणि भरून टाकले त्याच्यामध्ये, कारण की उघडल्यानंतर असे धपाधप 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 खाली पडतात, म्हणून मग सगळे. काय आहे?
Fighter jet.
कसं आहे बघू, कुठे बघितलेलं तू हे?
एअर गेलेलं ना तेव्हा मी त्याचं हेच बनवलेलं होतं.
काय शोनी? ब्लँकेट्स धुतले मी, दररोज एक एक धुते, ऊन थोडं थोडं पडतंय म्हणून, कारण की मग उन्हाळ्याच्या धुवायचे केव्हाचेच होते, कारण की थंडीमध्ये फार त्यांना सगळ्यांनी 2-2 3-3 ब्लँकेट घेऊन सगळे वापरून टाकलेत, तर ते हळूहळू एक एक धुवून आता ठेवून देते, कारण की थोडी थोडी गरमी पडायला लागली आहे इथे पण. मग कपड्यांची घड्या करून घेतल्या. ध्रुवी राहत नव्हता म्हणून त्याला सोबतच घेतलेलं होतं आणि त्याच्याशी गप्पा मारत मारत छान कामही करत होते.
काय आहे ते?
हे आहे ना.
हां.
ते बनवलंय.
कोणी आणले ते?
आतुनी.
कशासाठी?
हो.
बोल.
मेडल मिळलंय म्हणून मिळलं मला.
काय आहे ते? गिफ्ट आणले का?
हो.
चला, आता आजपुरती एवढंच. भेटूयात उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, see you, good night.